नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण चिकनची भाजी बनवू. कढईमध्ये कांदा घालू, थोडं तेल टाकू. कांदा चांगला भाजून घेऊ. कांदा लाल झालेला आहे, आता आपण तो काढून घेऊ. धने भाजून घेऊ, थोडं तेल टाकू. धने भाजून झालेले आहे, आता खोबरे भाजून घेऊ, तेल टाकू. आपण चिकनची भाजी बनवू. त्यासाठी लागणारा मसाला: भाजलेला कांदा, भाजलेले धणे, भाजलेले खोबरे, काळी वेलची, लसूण, मिरे, जिरे, दालचिनी, दगडी फूल, लवंगा, सूर्यफूल आणि अद्रक मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊ. चिकन व्यवस्थित 3 ते 4 वेळा धुवून घेऊ. गॅसवर भांडे ठेवून त्यामध्ये धुतलेले चिकन घालू. त्यावर चिरलेला कांदा घालू. त्यावर थोडी हळद घालू, थोडे तेल घालू. 1 ग्लास पाणी घालू. अर्ध्या तासाकरिता चिकन झाकण ठेवून शिजू देऊ. अर्ध्या तासानंतर शिजलेल्या चिकनला फोडणी देऊ. गॅसवर भांडे ठेवू. भांडे गरम झाल्यावर तेल घालू. गरम तेलात अगोदर वाटलेला मसाला घालू. 1 मोठा चमचा मिरची पूड घालू. 1 छोटा चमचा हळद पूड घालू. बारीक कापलेला टोमॅटो घालू. थोडे थोडे पाणी टाकून मसाला व्यवस्थित परतून घेऊ. अगोदर शिजलेले चिकन घालू. चवीपुरते मीठ घालू. झाकण ठेवून शिजू देऊ. बारीक चिरलेला कोथिंबीर घालू. गरमागरम चिकन मटणाची भाजी भात, चपाती, कांदा, लिंबू सोबत वाढा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.